नमस्कार, मी मुख्याध्यापिका श्रीमती उगले मॅडम, देवगड विद्यालय हिवरगाव पावसा या ठिकाणी आज 28 जानेवारी नेहरू विज्ञान केंद्र मुंबई आयोजित फिरत्या विज्ञान प्रयोगशाळेचं आगमन झालं. खऱ्या अर्थानं ग्रामीण विद्यालयामधील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाविषयी असणारी जागरूकता विद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षात अनुभवली. या फिरत्या विज्ञान प्रयोगशाळेमध्ये साधारणतः एकूण 20 ते 22 उपकरणांचा समावेश केलेला आहे. या प्रत्येक उपकरणाविषयी त्याची जागृती किंवा त्याची माहिती विद्यार्थ्यांनी तसेच त्यांच्याबरोबर असलेले जे तंत्रस्नेही आहे त्यांनीही विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन दिलं. अशा प्रकारे या फिरत्या विज्ञान प्रयोगशाळेचा विद्यार्थ्यांना निश्चितच भविष्यामध्ये चांगला फायदा होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
आज या ठिकाणी जनता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित देवगड विद्यालय हिवरगाव पावसा या आमच्या विद्यालयामध्ये आज नेहरू सेंटर यांच्यामार्फत या ठिकाणी मोबाईल सायन्स एक्झिबिशन जे आहे ते या ठिकाणी भरवलं गेलेलं आहे. जवळपास 280 विद्यार्थी संख्या असणाऱ्या या आपल्या देवगड विद्यालयामध्ये आज प्रत्यक्ष या ठिकाणी कृतीतून विद्यार्थ्यांना मार्गदर्शक विज्ञानाची जे प्रयोग आहेत ते प्रयोग व्यवस्थितपणे त्या ठिकाणी समजावेत या दृष्टिकोनातून या ठिकाणी या फिरत्या प्रयोगशाळेचं आयोजन या ठिकाणी केलं गेलं होतं. जवळपास 280 विद्यार्थ्यांनी इयत्ता 5वी ते 10वीच्या 280 विद्यार्थ्यांनी या प्रयोगाचं या ठिकाणी मार्गदर्शन त्यांना मिळालं. अतिशय सुंदरपणे जवळपास 8वी 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना अतिशय उपयुक्त असणाऱ्या विज्ञानाच्या जवळपास 20 ते 25 प्रयोगांचं प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनी स्वतः या ठिकाणी कृतीतून ते प्रयोग समजून घेतले आणि अतिशय सुंदरपणे या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला. त्याबद्दल या ठिकाणी नेहरू सेंटरचं मी या ठिकाणी देवगड विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी आपला जो शासकीय उपक्रम आहे हा देवगड विद्यालय हिवरगाव पावसा इथे उपक्रम आपण दिवसभर राबवला. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ही आपली व्हॅन कशा पद्धतीने आपण हा उपक्रम थोडक्यात राबवला आहे आणि हे आपले जे व्हॉलंटियर आपण नेमले होते ते कशा पद्धतीने माहिती देत आहे. आपण थोडक्यामध्ये ही माहिती थोडक्यामध्ये जाणून घेऊ.
या गाडीमध्ये काय आहे? या गाडीमध्ये जो उपक्रम राबवले आपण, जे डेमोस्ट्रेशन आहेत, हे डेमोस्ट्रेशन 10वी, 9वी आणि 8वीच्या सिलेबसवरती आणि याच्यामध्ये जी बेसिक इन्फॉर्मेशन दिलेली आहे, या ग्रामीण भागातल्या ग्रामीण विद्यार्थ्यांना या लॅबचा लाभ झाला पाहिजे, ह्या लॅबचा अनुभव आला पाहिजे. या कारणास्तव हा केंद्र शासनाचा जो उपक्रम आहे हा उपक्रम आपण राबवतो आणि हा उपक्रम आपण हर ग्रामीण शाळेमध्ये जाऊन राबवत असतो. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी एक आपला विद्यार्थी उभा आहे. हा माहिती थोडक्यात आपल्याला देईल सुरुवातीला.
प्रोजेक्टचं नाव आहे magnetic effects of electric current, म्हणजे चुंबकीय बल आणि लाईट जी असते तिचा करंट. पहिल्यांदा सुरुवात करणार फॅरेडे लॉ. हा एक फॅरेडे नावाच्या व्यक्तींनी दोन असे प्रोजेक्ट केले. त्याच्यात पहिला त्यांनी मोटरचा शोध लावला आणि दुसरा या इलेक्ट्रिसिटीचा शोध लावला. त्यांनी इलेक्ट्रिसिटीमध्ये असं सांगितलेलं आहे की ही जी कॉपरची वायर जास्त असते तिच्यात जास्त जास्त वायर आहे, इकडून कमी आहे. ती आपण हे बघितलं तर जे बल आहे ते इकडच्या बाजूला जास्त जास्त पडते आणि इकडच्या बाजूला कमी पडते. पुढे.
आता बघितलंच आपण magnetic effects of electric current याच्याबद्दल ह्या शाळेच्या देवगड विद्यालय या शाळेच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने ते डेमॉन्स्ट्रेशन समजून घेतलं. त्या डेमॉन्स्ट्रेशनमध्ये काय दिलेले आहे, तो नियम कशाच्या आधारावरती आहे, ते कोणी बनवलेलं आहे, याच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन त्या विद्यार्थ्याला भेटलेली. हे अशीच आपले जे डेमॉन्स्ट्रेशन आहेत या सगळ्यांची जी इन्फॉर्मेशन आहे ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आणि या शाळेच्या विद्यार्थ्यांना ही परिपूर्ण भेटली पाहिजे. आता याच्यामध्ये बघू शकता तुम्ही AC and DC generator आहे आणि हे AC and DC generator कशा पद्धतीने वापरण्यात येतं किंवा याचा वापर कशा पद्धतीने केला जातो. आता तुम्ही बघू शकता AC generator ह्या ठिकाणी लावलेलं आहे आणि DC generator या ठिकाणी लावलेलं आहे. तर जनरेटरचा वापर आपण कधी करतो, जनरेटर आपल्याला कशासाठी उपयोगात पडतं, हे सगळं ह्या पोरांना जाणून घेण्यासाठी आपण हे पोरं इथं उभं केले. आणि हे जनरेटर आपण स्वतः निर्माण करू शकतो का, हे जनरेटर मी माझ्या घरात निर्माण करू शकतो का, हे सगळे असे जे क्वेश्चन आहेत या क्वेश्चनचा उत्तर म्हणजे हे डेमॉन्स्ट्रेशन. कशा पद्धतीने आपण जनरेटर बनवलेले, त्याच्यामध्ये काय काय लावलेले, कुठं मॅग्नेट लावलेले, कुठं कॉपर लावलेले, कार्बन ब्रश कुठं लावलाय, कार्बन ब्रश लावण्याची गरजच काय पडली, याची सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिलेली आहे. थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगतो, थोडं जवळ येऊ द्या. एक परमनंट मॅग्नेट, त्याच्या भोवती एक कॉपरची जी कॉईल आहे हे रोटेशन करत असते, फिरत असते. तुम्ही बघू शकता मित्रांनो या ठिकाणी ह्या डेमोस्ट्रेशन आहे. ह्या मॅग्नेटच्या भोवती जे कॉपर जेव्हा फिरते त्याच्यामध्ये काय होतंय, ते इलेक्ट्रिसिटी निर्माण होते. आता ही इलेक्ट्रिसिटी निर्माण झाली तर ही इलेक्ट्रिसिटी आपल्याला वापरण्यात आणायची आहे. तर ही वापरण्यात आणण्यासाठी आपण काय केलं तर एका ठिकाणी कार्बन, दोन ठिकाणी कार्बन ब्रश लावले.
एक वरती लावला आणि एक खाली लावला. आता याच्यामध्ये जे इलेक्ट्रिसिटी जनरेट होती, वरती गॅल्व्हॅनियम मीटर आहे, तुम्ही बघू शकता गॅल्व्हॅनियम मीटर पण लावलेलं आहे. याच्यामध्ये जी इलेक्ट्रिसिटी निर्माण होती ही लगेच आपण जाग्यावरतीच वापरतोय, हिला कुठं स्टोअर न करता हिला जाग्यावरती वापरतो. तर इलेक्ट्रिसिटी कशी जनरेट होतीये तुम्ही बघू शकता 2 मिनिटांमध्ये. जर मी याला लेफ्ट साईडला फिरवलं तर कमी ऊर्जेमध्ये आपल्याला लाल लाईट लागतो, कमी ऊर्जेमध्ये. पण पांढरी लाईट लावण्यासाठी आपल्याला जास्त प्रमाणात ऊर्जा लागते. थोडक्यात बघू शकता, जसं कॉपर वायर फिरतीये मॅग्नेटच्या अवतीभोवती तर इलेक्ट्रिसिटी करंट निर्माण होतीये आणि त्या ठिकाणी लाल लाईट लागतोय कमी ऊर्जेमध्ये. पण याच ठिकाणी जर व्हाईट लाईट लावायचे असेल तर आपल्याला जास्त एनर्जी द्यावा लागेल. एक्झाम्पल सर सांगेल तेव्हा.
नमस्कार, मी तेजस्विनी भालेराव, देवगड विद्यालय हिवरगाव पावसा येथे शिकणारी विद्यार्थिनी. माझ्या मॉडेलचं नाव आहे our body parts. आपल्या शरीरामध्ये ऑर्गन सिस्टीम आपण सर्व शिकलेलोच आहोत. तर आपण आपल्या शरीरामध्ये 22 ऑर्गन्स असतात. ती ऑर्गन्स अशी आपण इथे बघू शकता. हे जे अटॅच्ड ऑर्गन्स आहेत ते आपल्याला इथे दिसतात. 1 ते 10, 11 ते 14, 15 ते 19, 20 ते 22 आणि परत 1 ते 10. आता आपण स्केलेटनकडे जाऊया. स्केलेटन जे प्रौढ माणसाच्या शरीरातले जे स्केलेटन आहे त्यात 206 हाडे असतात, पण तसेच लहान मुलांच्या शरीरातली हाडे 305 असतात. का बरं? कारण 206 लहान मुलांचे जे 305 हाडे असतात, लहान मुलांची जे 305 हाडं असतात ते जे ठिसूळ असतात ते एकत्रीकरण होऊन त्यांचं ती हाडे मजबूत बनतात. त्याच्यामुळेच ते 206 हाडांचं स्केलेटन आपल्याला बघायला भेटतं. हे पूर्ण प्रकारे परिपक्व 206 हाडांचं स्केलेटन आहे. आता या स्केलेटनमध्ये जसे जॉईंट्स दिसतात ते जॉईंट्स आपल्या शरीरात देखील आहेत. आपण इकडे जॉईंट्स बघूया. आता इथे जे बॉल अँड सॉकेट जॉईंट आपल्याला 2 नंबरला बघायला भेटतोय, हा सगळ्यात इम्पॉर्टंट जॉईंट आहे, कारण की हा आपल्या शोल्डरमध्ये आणि आपल्या नीमध्ये बघायला भेटतो. या जॉईंटमुळे आपण आपले हात आणि आपले पाय 360 डिग्री अँगलमध्ये रोटेट करू शकतो. बाकीचे हे जितके जॉईंट्स आहेत ते सगळे सब जॉईंट्स आहेत आणि इकडचे जे जॉईंट्स आहेत ते आपल्या हातातले छोटे छोटे जॉईंट्स आहेत, ज्याच्यामुळे आपण लिहिण्याची क्रिया, परत डान्स करताना हावभाव हे दाखवू शकतो. आता हा आपल्या हाताचा हिंग पॉईंट आहे, ज्याच्यामुळे आपला हात असा असा किंवा असा असा रोटेट करू शकतो. बॉल अँड सॉकेट जॉईंटमुळे आपला हात 360 डिग्री अँगलमध्ये रोटेट करू शकतो. आणि हा जो आपला पायवूट जॉईंट आहे याच्यामुळे आपली मान आपण इकडे इकडे करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तन्मय पावसे. मी देवगड विद्यालय हिवरगाव पावसा येथे इयत्ता नववीच्या वर्गात शिकतो. आज मी तुम्हाला AC आणि DC मोटरच्या मॉडेलबद्दल माहिती सांगतो. AC current म्हणजे जो आपण घरामध्ये वापरतो 220 वोल्ट, तो करंट म्हणजे AC current. AC current म्हणजे अल्टरनेट करंट व तो अशा प्रकारे आपण घरामध्ये वापरतो की मिक्सर, फॅन व इतर जे रोटेड मोटरचे फॅन असतात त्याच्यामध्ये आपण ते वापरू शकतो. प्लस इकडं दुसरं AC. AC म्हणजे DC म्हणजे 12 व्होल्ट, 12 व्होल्ट DC 12 व्होल्टचे असते व इथे ज्यावेळेस मॅग्नेटिक फील्डद्वारे DC current generate होतो व DC current हा ओनली 12 व्होल्टपर्यंतच जनरेट करू शकतो. DC motor ही 12 व्होल्ट असते. कॉपर रोटेड व त्याला साईडने मॅग्नेट असतं, ते रोटेड DC म्हणजे 12 व्होल्ट असे DC.
शिक्षकांचं काय काम आहे?
सार्थक.
समजदार आहे.